तुम्हाला पण 1 मिलियनचं.
एवढं.
हो, ते सेलिब्रेशन होईल ना, त्यावेळेस शुभेच्छा द्या तुम्ही.
हा, ओके.
काकू माझे.
नमस्कार नमस्कार बेटा.
नमस्कार.
कोणाचा बड्डे? बड्डे कोणाचा बड्डे?
ती सांगेल मला माझा बर्थडे ते बर्थडे माझा हे वरची ती म्हटली.
कोण म्हटली?
ती माझे बर्थडे, माझा बर्थडे ते.
तुझा बड्डे का?
हा म्हटली ती, तिचा बर्थडे ते.
बर, तू शाळेत नाही गेली का?
घेतो होते मी.
काय म्हणलं मॅडम आज का शिकवलं?
म्हणून ना
हा,
रांगोळी रांगोळी बस मला बस
रांगोळी शिकिते का काय?
काकाला कॉंग्रॅच्युलेशन म्हण.
थोडीशी.
काय काय चालू आहे?
काकाला म्हण म्हण.
हा
कॉंग्रॅच्युलेशन, हातात हात दे.
हा,
कॉंग्रॅच्युलेशन म्हण.
कॉमेंटेशन.
Thank you.
<laughs>
काय शिकवलं आज?
आधी शिकवलं कॉंग्रॅच्युलेशन.
हाव का? काय तयारी चालू आहे?
हा.
काय तयारी चालू आहे?
आमची का?
हा,
आम्ही तयारी करणाऱ्या बाईला आज फोन लावला, ते बाई येणार आहे, आमच्या ननंदबाई.
ननदबाई तुमच्या कोणच्या?
अक्का, आत्या.
अच्छा, आत्या का? मला वाटलं की तुमच्या भावाची बायको, मामी.
म्हणलं ते नंतर येतील, तुम्ही आधी येऊन जा.
काय काय आणलं आजीला?
दादाची बाई.
आजीला काय आणलं?
आजीला केक आणला, केक.
आणला का?
हा, नमस्कार.
हं. नमस्कार.
तुमचं पोट व्यवस्थित आहे का?
आज काही मी खाल्लं नाही आणि काहीच नाही.
शिळं ना खात आजी, ताजं खात जा जे काय ते.
जसेला तशीच.
या आजीला सवय आहे आमच्या.
हं.
आणि आता जमत बी ना तुमच्या पोटाला.
नाही जमलं.
काळजी घेत जा जरशी, थंडी खूप आहे.
आज पोटाला चिमटा दिला, काही नाही खाल्लं.
हा,
एवढा एवढा भात खाते आता सोमवारी.
सकाळी खायची एक पोळी, त्यात जितकी लागते तुम्हाला तेवढी खायची, दुपारी खायची.
हा हा
काळजी घ्या जरशी.
हा हा.
तुम्हाला माहिती आहे का 50,000 सबस्क्रायबर झाले आमचे.
मग म्हणतो म्हणलं पेढा खायचा होता.
पेढा आण ग रोहिणी,
<laughs>
तसं नाही करून बाळा, तसं नाही करू ना, पडशील ना तू.
पेढा आण, पेढा आण, पेढा आजीला पेढा आण.
पेढा खायचा होता. पेढा खायचा होता मानाचा.
बसा इथं आजी, आजी इथं बस.
हा.
तर थोड्याच वेळात आपलं सेलिब्रेशन होईल मित्रांनो.
हो हो
आदू.
आहे त्याच्यामुळे घरगिर आवरला आहे नाही बा, पुरा टापटीप केला आहे ना.
हो
खाऊ घाल
हो.
कोणाला
नको नको, तू नको.
आजीला.
हा, हातात द्या.
खाऊ
हा, हातात.
खाऊ?
लहान माणसं नसते, मोठे माणसं
मी खाऊ घालतो, मी खाऊ घालू का?
हा, हातात.
नाही.
आणि ते हातात दे मग, तू खाऊ का?
मी दिला ना तू.
हा ना, हातात.
हा खाऊ घाल.
आजीच खाऊ घालू
आजी नाही
नाही नाही,
सगळ्याला त्यांच्या.
नाही, आजी जोड दे.
हा मी खावायचो बा. हा हा.
आजीच खाऊ घालू.
हा हा, आई सुनबाईला.
आजीच खाऊ घाल. आधी त्याला द्या ना, ते
हा हा
मला नको, मी कपडे नाही घातले बनियनीवर.
हा ना.
आजीच खाऊ घाली सगळ्याला.
तुम्ही खा, मी नंतर खातो.
हा हा
काय ग? कॉंग्रॅच्युलेशन रोहिणी, कॉंग्रॅच्युलेशन.
हा, धर. हा धर ए ए हा बा प्याडा.
तुम्हाला same same to you.
हा हा हा.
Thank you.
अरे देवा, मुलं म्हणते. हा धर.
बर.
बाई पोरी लागते दरवाजा. मी थोडे मारे.
ए बाप्पा देवा, माझा
मनीष ताईला बोलवलं नाही तुम्ही? मनीष ताईला बोलवलं नाही?
आता जय सरस्वती माता.
हा,
हा हा.
तुमच्याच आशीर्वादान झाले आजी, सगळ्याच्या आशीर्वादान झाले.
सरस्वती माता म्हणा. हा
असं सपोर्ट करत राहा मित्रांनो, तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे.
हा हा, हो रे बाबा.
त्याच्यामुळे म्हटलं थोडा आजीला घेऊ आज व्हिडिओमध्ये.
हा हा, चांगलं आहे बाबा, आजीचा आशीर्वाद चांगला आहे.
हे बघा, हे बघ, हे बघ, काय ग
आजी चांगला
हा.
काय?
आशीर्वाद देते.
आपण आता तुला सांगतो, तू 50,000 सबस्क्रायबर झाले ना, तुला एक काम देतो मी.
हा.
आता नाही, जाऊ दे, तू पूर्ण आता डिलिव्हरी झाल्यानंतर तुझं काम राहील सगळे. आता ते का किती महिने असते आजी, ते 1.25 महिना, 2 महिने झाल्यानंतर
कॉंग्रॅच्युलेशन.
हम्म.
तू व्हिडिओ काढशील. आता
हम्म.
मी व्हिडिओ नाही काढणार आता.
बर
बरं बरं.
कौरक
पप्पा आले बरं, मारतील ना परी.
जाऊ दे, आता सांग मी, तू व्हिडिओच काढत राहा आता.
बर.
कौरक म्हणजे आता ते तसं सांगा ना.
सांगतो मी, ऐका नाही काय?
हा हा हा.
एक व्हिडिओ रोहिणी काढीन, एक व्हिडिओ मी काढतो.
एक मी काढ.
एक तू का?
आता पाहिलं तुझं दादा. हा काढते होईल.
त्यांचं वेगळं चाललं तिकडं दोघांचं. त्या पाहिजे त्या पाहिजे.
रोहिणीची भूक गीक काय वाढली का नाही काय आता?
वा.
किती पोळी खाती काय? एक.
हम्म. खातच नाही रे कसं काय.
तिला मी काय म्हणलं, आता हे तू काय कर म्हणलं, आता एक पोळी खाती ना तर चुरून खात जा.
हम्म.
पुढच्या महिन्यात ती एक बी जात नाही तिला.
<laughs>
ते सगळ्यात असतो प्रॉब्लेम.
हम्म. मग काय तर.
जास्त फुल बी नाही खायचं आता नंतर,
पोटात जागाच नसते.
हम्म.
आहे की नाही?
हम्म.
तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला मी एक 5 मिनिटात परत.
हम्म.
आणि इकडे थंडी अशी पडलेली मित्रांनो की तुम्ही विचारू नका.
दार बंद करून बसतो आम्ही.
हे बघा, हे बघा, आणि हे बघा स्वेटर आणले पण आम्हाला घालायचं नाहीये,
हम्म.
हा, थंडी वाजून नेमणं घातलं.
आहे की नाही? आहे की नाही?
हम्म.
थंडी आवडती रोहिणीला,
हम्म.
आहे की नाही काय?
तिला गरमी सहन होत,
हे बा, हे बा, हे बा, हे बा बिट्टा, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू, एक मिनिट थांब, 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 थांब तू,
जास्त गरमी सहन होत नाही. लय हसून राहिली बरं, लय हसून राहिली.
थांब एक मिनिट.
दाबू नको काय तिला तसं,
ती लय हसून राहिली.
दाबू नको तसं, दाबू नको.
नमस्कार.
थांब तू, थांब
नको.
थांब
मग झालं रे बाबा, लय हसून राहिली.
नको रा,
थांब थांब थांब.
कवाची
नको रे.
का
कवाची हसून राहिली.
ही का ही इले चॅप्टर पोरगी
हम्म.
परी इकडे बाय.
ही
ए परी, पाय दुखले ना, पाय दुखले ना, मी तुझ्याजवळ झोपणार नाही, पाय दुखते.
काय म्हणते रात्री तुला? रात्री काय म्हणते तुला की आई क्रीम लाव, माझे पाय दुखते.
हम्म.
एवढं कोण शिकित तुला?
औषध दे.
तिला अंगात कमी नाही घातलं.
तिला स्वेटर घाला आई,
काढून फेकलं तिनं. थंडी नाही
बरं.
थंडी किती आहे,
वाजत आहे घरात, थंडी नाही वाजत आहे.
गेलं नाही तू वाटतं.
स्वेटर घालता नाहीत का हिला?
घातलं होतं काढून टाकलं, घातलं होतं काढून टाकलं.
हा
हात पाय धुते आहे
अंगात टोचतं.
परी नको परी.
सोमवार आहे.
हाव ना, मी म्हटलं व्हिडिओ घेऊ आधी,
घेऊ घ्या.
आहे की नाही? तर चला मित्रांनो, तुम्हाला पुढचा व्हिडिओ म्हणजे याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे कसं काय सेलिब्रेशन केलं काय नाही.
बरं.
आज त्याचाच व्हिडिओ काढला मी.
बोलले बी नाही.
काय काय?
चल
असंच येशी हो तुला.
दम दम तुला नीट कळालंच नाही.
हेच मला आनंद आहे बाबा.
Happy birthday.
Happy birthday.
आ
चला. कोण कापणार आहे?
सांग बरं.
मी खापाय.
तू कापणार आहे केक?
हा.
तुझा बर्थडे नाही ना बाळा,
पिऊ लावत दे ना,
तू नाही कापू.
मम्मीला आवाज दे फोनात.
मम्मी, दोकडे माझा बर्थडे ते आजीचा बर्थडे.
हा, इथे ठेव, काकू येईपर्यंत. हा?
हा हा.
काकू येईपर्यंत. हा, थांब, आई
काकू का.
तर हे बघा मित्रांनो, असं काही केक आणला बघा, ते पण माझ्या भावाने आणला.
तुला ह्या नाही इथं बांधून ना रबर दे ना. ये बा इकडं, चल बा.
हे बघा 50 केक.
ठीक आहे.
आमच्या परीचा वाढदिवस आहे. सगळ्या या मित्रांनो, आहे ना काय मग?
एवढ्या रात्री
मग माझं माहितीच नाही ना.
मैत्रीणला आवाज दे. शुभ्रा, अंशिका ये ग, देवांश
देवा, तिकडे तू माझं
अरे बा,
बड्डे.
हात बघ.
आजीचा बर्थडे ना.
माझं पिल्लू, माझं पिल्लू ये पिऊ.
तू इकडे माझे बाळ ये इकडं.
हा मग थांब बा.
मम्मी
मम्मी,
का बोलायला लागली का ही?
बर्थडे ना, इकडे तू.
आता बड्डे ना, इकडे ये तू.
इतकं कसं बोलायला लागली ती लगे?
थांब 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 ना ग.
दोन मिनिटं तर जिट्टू ठेवत नाही.
जिट्टू वाढेल का दा भाऊ? भाऊ जिट्टू वाढेल तिचा हवाय?
चल.
बदाम आहे का अजूनही?
हा भाऊ जिट्टू वाढायला का? अरे बाप रे बाप, छान दिसती बिट्टा तू.
मस्त का?
प्लेट आणून जाईल तुला केक खायला.
काकूला हाका मार ना.
चमचा घेऊन ये, प्लेट घेऊन जाय ना.
चल लवकर.
नाही ना.
मग
तिला कापायचा ना आधी.
कापायचं ना हे मग हे.
हे खायचं तुला वरचं?
हा.
ते बी खायचं का?
हा.
बरं.
मग हे हे का हे का का हे दार बंद.
काकूला मग जा. जा काकू वरती जा. क्या वाजवा टाळ्या. Happy birthday Pari, happy birthday Pari,
Happy birthday.
परीचाच birthday.
happy birthday dear Pari. चला आता परी वर्षभर तरी म्हणणार नाही माझा बर्थडे, माझा बर्थडे, माझा बर्थडे म्हणून.
रोज म्हणती भाऊ.
हा धर बिट्टा.
हा.
थांब पिलू, पिलू थांब. धर.
काय काय?
थोडं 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 थोडं.
इतकं कसं झालं?
अर्ध घेतलं.
ते उगं देईल तू खायला.
थांब ना, ती क्रीम क्रीम आहे, हे खाय तू, ते नंतर खाय. पडलं.
घ्या.
केक खायचंय ना तुला तर. हं.
मला खाऊ दे.
घ्या पटापटा खा. चला 50,000 झाले, आता लवकर 5 लाख होऊ द्या म्हणा.
असा सपोर्ट राहू द्या मित्रांनो तुमचा.
असंच आशीर्वाद आपला बी.
एका महिन्यातच
हो.
होतील ना, आमचे मिलियन पर्यंत जाऊ शकते, त्यांचे 5 लाखापर्यंत जाऊ शकत नाही का?
बाई. हा काय प्रकार?
हा हा, होते होते होते.
तुम्हाला पण 1 मिलियनचे.
Birthday.
एवढं.
हो, ते सेलिब्रेशन होईल ना, त्यावेळेस शुभेच्छा द्या तुम्ही.
हा ओके.